नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण दुधीचे पराठे बनवणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि टम्म फुगलेले असे हे पराठे होतात आणि एकदम लुसलुशीत मऊ असे हे पराठे बनवून तयार होतात. लहान मुलांना जास्त धपाटे किंवा थालीपीठ आवडत नाहीत, त्या मुलांना तुम्ही अशा प्रकारे पराठे बनवून देऊ शकता. तुम्ही स्कूलला टिफिनमध्ये देऊ शकता किंवा तुम्ही ऑफिसलाही टिफिनमध्ये हे पराठे नेऊ शकता. ते 5 तास हे पराठे मस्त लुसलुशीत आणि मऊ असे हे राहतात. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत अर्धा चमचा आणि हे पूर्ण आपल्याला वाटून घ्यायचं आहे, मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. जास्त ओपट धोपट ठेवू नका, नाहीतर मग आपला पराठा फुटतो आणि फुगत नाही, म्हणून आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर तिकडे मी छान मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि इथे मी दुधी आणि लौकी, कोणी काही म्हणतं भोपळा वगैरे जे काही म्हणतं ते इथे मी घेतलेलं आहे. तर आता आपल्याला त्याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे आणि आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर इथे मी साल काढून घेते. तर अशा प्रकारे पूर्ण दुधीचं साल काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जर साल तुमचं कोवळं असेल तर नका काढू, काही होत नाही. हे जास्त जाड असं आहे म्हणून मी काढून घेते. तर अशा प्रकारे सगळं साल जे आहे मी काढून घेतलेलं आहे दुधीचं. त्याच्यानंतर बारीक खिसणी असते ना, त्या खिसणीने आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर ते बारक्या खिसणीने पूर्ण बारीक अशी 0 साईजची खिसणी आहे, त्या खिसणीने मी अशा प्रकारे खिसून घेत आहे. आपल्याला पूर्ण जो आहे दुधी तो सगळा मी इथे आता खिसून घेणार आहे. तर पाहू शकताय किती छान असा बारीक पडतोय. तर अशाच प्रकारे पूर्ण दुधी हा खिसून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण दुधी इथे आता खिसून घेतलेला आहे. आणि दुधीमध्ये खूप जास्त प्रमाणात पाण्याचं मॉइश्चर असतं, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, ह्या दुधीमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे खिसून घेतलेलं आहे दुधी, पाहू शकता आणि किती पाणी आहे त्याच्यामध्ये. पाणी आपल्याला अशा प्रकारे पिळून साईडला काढायचं आहे. तर एका प्लेटमध्ये मी बाजूला पिळून घेते. अशा प्रकारे दुधीतलं पूर्ण पाणी जे आहे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सगळं दुधीतलं जे पाणी आहे ते चांगलं पिळून अशा प्रकारे काढून घेते.
आपण दुधी पिळल्यानंतर सुद्धा पाण्याचं मॉइश्चर भरपूर प्रमाणात असतं, म्हणून आपल्याला जास्त पाणी लागत नाही पीठ मळायला. जेवढं दुधीचं मॉइश्चर आहे पाण्याचं तेवढ्या पाण्यामध्ये छान आपलं पीठ मळून तयार होतं. तर दुधीतलं पाणी काढून घेतलेलं आहे मी आता. आता आपल्याला घालायचं आहे जे मिक्सरला वाटून ठेवला होता लसूण, आलं आणि मिरची, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर सगळी मिरची वगैरे मी आता टाकून घेते. तुम्ही तिखट किंवा तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यानुसार आवडीनुसार तुम्ही मिरची घालू शकता. तर जास्त जाड वगैरे मिरची असेल तर साईडला काढून ठेवा. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकते. कोथिंबीर पण आपल्याला पानं पानं टाकायची आहे. ते देठ टाकल्यानंतर फुटती लगेच पोळी, म्हणून मी पानं पानं छान बारीक चिरून घातलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. तुम्हाला जितकं घ्यायचं त्याच्यानुसार तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. तर इथे 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपल्याला आता काहीही घालायचं नाही, फक्त एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला हे मस्त खमंग असे पराठे तयार होतात आणि अगदी थोड्या वेळात हे पराठे तयार होतात. आता जेवढं मॉइश्चर आहे दुधीमध्ये त्या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. लागलंच तर 1-2 चमचे तुम्ही घालू शकता पाणी, जास्त घालू नका, नाहीतर पीठ पातळ होतं. म्हणून आपल्याला अगोदर चोळून चोळून छान या दुधीच्या पाण्यामध्ये छान पीठ मळून घ्यायचं आहे. लागलंच तरच आपल्याला अर्धा चमचा किंवा 1 चमचा जास्तीत जास्त घालू शकता, जास्त पाणी लागत नाही. तर अशा प्रकारे मी छान मळून चोळून घेते आणि इथे मी 2 ते 3 चम्मच पाणी टाकलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही, जास्त पाणी मी टाकलेलं नाही. एवढ्या पानामध्ये छान पीठ तयार झालं माझं, एक्स्ट्राचं पाणी लागलेलं नाही. आता जोर लावून आपल्याला हे पीठ छान एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकताय जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, छान पीठ मळून आपलं रेडी झालेलं आहे. याला 5 ते 10 मिनिटांसाठी साईडला ठेवूया म्हणजे मऊ होईल. 5 ते 10 मिनिटांनंतर मी इथे आता एक पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावर मी एक कापड घेतलेलं आहे. कापडावर लाटल्यानंतर काय होतं, चिकटत नाही ते पोळपाटाला आणि जास्त पीठ लागत नाही. कमी पिठामध्ये छान असा आपला पराठा रेडी होतो. म्हणून मी कधी कापडावर लाटते, तुम्हाला नाही लाटायचं तर तुम्ही पोळपाटावरही लाटू शकता. आता आपल्याला छान त्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे एक, त्याच्यानंतर थोडंसं कोरड्या पिठामध्ये बुडवायचं आहे आणि अशा प्रकारे एक छोटीशी पोळी लाटून घ्यायची. त्याच्यानंतर मी तेल लावते त्याच्या आतमधून आणि कोरडं पीठ टाकते आणि त्याला अशा प्रकारे दुमतवते. त्याच्यानंतर अजून वरून तेल लावते आणि पीठ टाकते आणि अशा प्रकारे एक उंडा आपल्याला त्रिकोणाचा तयार करायचा आहे. तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये त्रिकोण, गोल, चौकोन कशाही साईजमध्ये तुम्ही पराठा बनवू शकता. तर तुम्हाला 2 साईजमध्ये मी ते पराठा बनवून दाखवणार आहे, एक त्रिकोण साईजचा. तर अशा प्रकारे आता लाटून घ्यायचा आहे, हलक्या हाताने लाटायचा आहे. पराठा काही फुटत वगैरे नाही, पण हलक्या हाताने लाटा म्हणजे पराठा छान आपला फुलेल. तर अशा प्रकारे मी छान पराठा आता इथे लाटून घेतलेला आहे, पाहू शकताय तुम्ही.
आता इथे मी अगोदरच गॅसवर एक तवा ठेवला होता तापण्यासाठी, तो तापलेला आहे. त्याला आपण तूप किंवा तेल लावून घेऊयात. त्याच्यानंतर पराठा टाकूयात आणि पराठा आता थोड्या वेळ असाच ठेवायचा आहे. छान वर बबल्स आल्यानंतर समजायचं की खालून भाजलेला आहे, मग आपल्याला पलटवायचं आहे. तर अशा प्रकारे पलटवून खालच्या साईडने पण छान भाजून घ्यायचं आहे. तर वरून आपण तूप किंवा तेल आपल्याला तुम्हाला आवडेल ते लावून घेऊ शकता. तूप लावा, लहान मुलांना जर तुम्ही देत असाल तर तुपामुळे याची चव अजून वाढते आणि मुलांच्या पोटात तूप जातं. तसं तर तूप खात नाहीत. आता पलटवून घेतलेला आहे आणि खालच्याही साईडने मी तूप लावून घेते. तुपाने छान असे कडक कुरकुरीत होतात, म्हणजे जास्त कडक नाही पण थोडेसे कडक होतात आणि खायला खूप छान लागतात. माझ्या मुलाला खूप आवडतो तूप लावून पराठा म्हणून म्हणतीये. तर तुम्हाला तुमच्या मुलांना आवडत असेल तर नक्की द्या तूप लावून. तर आता खालून वरून दोन्ही साईडने अलटून पलटून आपल्याला छान हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी छान आता पराठा भाजून घेतलेला आहे. पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे पराठ्याला. आता मी साईडला ठेवते आणि दुसरा अशाच प्रकारे तुम्हाला गोल आकाराचा पराठा बनवून दाखवणार आहे. तशाच प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचा आहे. मी तीच प्रोसेस केलेली आहे, फक्त जो आहे आपला उंडा जो आपल्याला गोल करून घ्यायचा आहे. त्रिकोण केला तर त्रिकोणच पोळी होईल किंवा त्रिकोणीच पराठा होईल, म्हणून आपल्याला गोल उंडा भरायचा आहे, म्हणजे गोल आपला पराठा होतो. तर अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि ज्या कडा आहेत त्या आतमध्ये अशा दुमतून घ्यायच्या आहेत, ज्या त्रिकोणाच्या ते कडा आहेत अशा प्रकारे दुमतून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होईल, आपला गोल असा उंडा तयार होतो आणि गोल असा पराठा तयार होतो. आता लाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर हलक्या हाताने आता लाटून घेऊयात आणि आपला पराठा तर लाटून रेडी झालेला आहे. आणि तूप लावून घेतलेलं होतं मी अगोदरच तव्याला. आता आपण पराठा टाकून घेऊयात आणि खालून छान भाजल्यानंतर पलटवून टाकायचं आहे आणि तूप दोन्ही साईडने तूप लावायचं आहे आणि अलटून पलटून दोन्ही साईडने आपल्याला छान असा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय किती मस्त असा फुलतोय पराठा, मस्त फुललेला आहे. आता उलटून आपण त्याही साईडने छान भाजून घेऊयात. मला पराठा मस्त झालेला आहे आणि चवीलाही अप्रतिम झाला होता. जर तुमच्या मुलांना दुधी आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देऊ शकता, त्यांना समजणार सुद्धा नाही की या पराठ्यामध्ये दुधी आहे म्हणून. आता छान भाजल्या गेलेला आहे हा पराठा, खालून आणि वरून साईडने दोन्ही साईडने मी छान भाजून घेतलेला आहे. आता याला मी साईडला काढून घेते.
तुम्ही ह्या पराठ्याला कोणत्याही चटणीसोबत सर्व करू शकता. चटणी नसेल तर तुम्ही दह्यासोबतही ह्या पराठ्याला सर्व करू शकता. तर इथे मी टोमॅटो आणि आलूची भाजून चटणी केलेली आहे. याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, कोणी पाहिला नसेल तर प्लीज जाऊन पहा. लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि बघा इतका छान पराठा तयार झालेला आहे आणि मी मस्त ताट वाढलेला आहे. बघून तोंडाला पाणी सुटते. माझ्या मुलाला हा टिफिनमध्ये खूप आवडतो पराठा, तर तुमच्या मुलांनाही नक्की द्या. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पाहू शकता किती मऊ असा पराठा झालेला आहे. एकदम छान असा पराठा मऊ मऊ झालेला आहे. तुम्ही ऑफिसला नेऊ शकता किंवा बाहेर फिरायला जात असाल तर डब्यामध्ये हे पराठा बनवून नेऊ शकता. तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.